नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण ह्या जुन्या पॅन्टचा रियूज. तुमच्याकडे कोणतेही कपडे असू द्या, चेक्सवाले, प्लेन, तुम्ही त्यांचा इथे वापर करू शकता. शर्ट, पॅन्ट, कुठले टी शर्ट्स वगैरे. आणि त्यानंतर मी इथे गोणी घेतलेली आहे. तुम्ही गोणीऐवजी अशी शॉपिंग बॅग घेतली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर मी इथे शॉपिंग बॅग सॉरी गोणी घेतलेली आहे. याचं माप किती आहे ते एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर याची रुंदी घेतलेली आहे मी पंधरा इंच आणि लांबी घेतलेली आहे वीस इंच, कारण की मी एक्स्ट्राचा पार्ट नंतर कट करून घेणार आहे. तर बरोबर मी इथे बरोबर वीस इंचावरती मार्क पण करत आहे आणि एवढा भाग आपण कट करूया. ठीक आहे. तर बघा पंधरा बाय वीस इंचाचा मी आयताकृती कपडा कट करून घेतलेला आहे गोणीचा. आणि त्यानंतर मी इथे पॅन्टचे आणि हे कॉटनचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे, तर याचे आपल्याला असे पाच बाय पाच इंचाचा चौकोनी कापड कट करून घ्यायचे आहे. तुम्ही कोणतेही कापड घेऊ शकता. तर मी इथे जुने कपड्यांचा रियूज करत आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला याची मार्किंग पण करून कटिंग करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी पाच बाय पाच इंचाचे चौकोनी कापड कट करून घेते. हे कॉटनच्या कापडाचे पण आणि ह्या पॅन्टचा पण. आणि पूर्ण कटिंग झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते मी किती पीस घेतलेले आहे ते. ठीक आहे. तर अशाच पद्धतीने पॅन्ट पण कट करते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे पाच बाय पाच इंचाचे चौकोनी कापड कट करून घेतलेले आहे. दोन्ही पॅन्टचे आहे आणि हे ब्लाऊज पीसचे आहे. तर तीन तीनच्या लाईन आपण इथे ठेवून घेतलेल्या आहे. तर इथे टोटल मला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा बारा चौकोनी पीस लागलेले आहे. आता हे आपल्याला एकमेकांना स्टिच करून घ्यायचे आहे ते अशा पद्धतीने. तर चला मी हे स्टिच करून घेते, मशीनवर दाखवते. तर चला मैत्रिणींनो, आपण हे अगोदर अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया. तर मैत्रिणींनो, मी इथे तीन तीन चौकोनी पीस घेत आहे, म्हणजे वेगवेगळ्या रंगाचे एकाड एक ठेवून आणि तीन तीनच्या लाईन आपल्याला तयार करून घ्यायच्या आहे अगोदर आणि नंतर त्या एकमेकांना जोडायचे आहे. तर बघा मी कडेकडेने दोन सारखे चौकोन ठेवलेले आहे, मध्यभागी वेगळा पीस घेतलेला आहे. एक्स्ट्रा वाटत असेल कपडा तो तुम्ही कट करायचा आहे. आणि पुन्हा मी तीनचे पीस घेतलेले आहे, त्यात पण बघा म्हणजे वेगवेगळे कलर घेतलेले आहेत एकाड एक ठेवून आणि अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेत आहोत. असेच आपण हे जेवढे पीस घेतलेले आहेत तेवढे सर्व जोडून घेणार आहोत. आणि थोडंफार कमी जास्त वाटत असेल तुम्हाला तर ते तुम्ही अशा पद्धतीने कट करून घेऊ शकता. राहिलेल्या पण दोन लाईन मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. अशा पद्धतीने मी ह्या चारही तीन तीनच्या लाईन स्टिच करून घेतलेल्या आहे. आता ह्या ज्या लाईन आहेत त्या आपल्याला एकमेकांना अशा पद्धतीने जोडून घ्यायच्या आहेत. तर चला आता आपण ते स्टिच करूया. तर मैत्रिणींनो, ह्या जे तीन तीन पीसच्या आपण लाईन तयार केले ते आपण अशा एकमेकांना जोडून घेत आहोत. आणि लक्षात ठेवा, हे दोन म्हणजे जे एकाड एक चेक्स आहेत आपण जोडलेले ते वेगवेगळ्या कलरचे आले पाहिजे, एवढी काळजी घ्यायची आहे जोडताना. तर अशाच पद्धतीने मी हे चारही लाईन जोडून घेत आहे.
मैत्रिणींनो, अशा तीन तीन याच्या आपण ह्या सर्व स्ट्रीप जोडून घेतलेल्या आहेत. आता यानंतर आपण हा जो गोणीचा कपडा कट करून घेतलेला होता त्यावरती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आता हे एकमेकांना स्टिच केल्याच्या नंतर आपलं हे थोडंसं अंतर कमी झालेलं आहे. नंतर आपण ही गोणी कट करणार आहोत एक्स्ट्राची. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. चारही बाजूने स्टिच करायचं आहे. नंतर यावरती अशा अशा आडव्या आणि उभ्या टिपा मारून पूर्ण ही स्टिच करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, मी इथे अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. तर मैत्रिणींनो, चारही बाजूने स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपण मध्ये पण याच्यावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या गोणीच्या ऐवजी खालच्या साईडने पॅन्टचं कापड लावायचं असेल, जीन्स पॅन्ट कुठलेही जाड कपडा, तर तो तुम्ही इथे लावू शकता, पण मी इथे गोणीच वापरलेली आहे. आता आपल्याला कडेकडेने पायपिंग करून घेण्यासाठी अशा पद्धतीने मी तीन इंच रुंदीच्या पट्टी कट करून घेतलेली आहे. हे कॉटनचं कापड आहे. ठीक आहे, तुम्ही एकाच रंगाच्या पण घेऊ शकता. तर माझ्याकडे जेवढे रंग अवेलेबल आहे तसेच मी कडेकडेने चारही बाजूने अशी ही पायपिंग करून घेणार आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर ती आपल्याला अशा साईडने आतल्या बाजूने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे.
बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने चारही बाजूने आपली पायपिंग करून झालेली आहे आणि खूप सुंदर अशी आपली doormat design बनवून रेडी झालेली आहे. त्याचबरोबर आपण इथे पॅन्टचा कपडा वापरलेला आहे, त्यामुळे घसरणार पण नाही आणि पाणी पण शोषून घेतं आपले पाय पुसल्याच्या नंतरचं. आणि सर्वात खाली मी इथे शॉ सॉरी राईस बॅगचा यूज केलेला आहे. तुम्ही याऐवजी शॉपिंग बॅग पण वापरू शकता किंवा मग जुनी पॅन्ट पण वापरू शकता. ठीक आहे, तर मी तुम्हाला दरवाजामध्ये पण ठेवून दाखवते. तर बघा तर बघा मैत्रिणींनो, दरवाजामध्ये टाकल्याच्या नंतर ती आपली अशा पद्धतीने दिसणार आहे. अगदी सुंदर असा लुक आलेला आहे आणि तुम्हाला विकतची पायपुसणी आणण्याची पण गरज नाही, तुम्ही जर असा जुगाड केला पॅन्टचा तर. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही doormat design ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना, म्हणजे ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.